हा बघा, लक्ष नसल्यामुळे भाजी करपून गेली. काय तसंच लेमन दाखव मला, लेमन लेमन कुठे दाखवाय? चल आईस्क्रीम दाखव, आईस्क्रीम ह्याच्यात आईस्क्रीम दाखव की, दाखव आईस्क्रीम मला पटपट. चल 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 चल. दा इथं बघा पाणी तापतंय आंघोळीचं. आणि बबडी काय करतोय बघू आपण. काय करतोय, काय करतोय तू, काय करतोय? मोबाईल बघत बसतो दिवसभर तो. आता त्याला मोबाईल शिवाय काय करमतच नाही, नुसती मोबाईलची सवय लागली. काय करतोय? ऐ, ऐ, उडी मारतो का तू? हा
दर्शन,
हा चल तिकडे बाबडी, अंगावर पडेल तिकडे हो. पटापट आवडतो जरा खातो, मग आपण परत हा व्हिडिओ कंटिन्यू करू. चला.
चल चल लवकर. शी तोंडात.
छी, ते तोंडात नाही घालायचं.
हा माझे केस वेस करतात ना मम्मा. छोटे बाल किती त्रास देतो मम्माला. हा जय बाप्पा काढून टाकला. चल रुमाल घे. नॅपकिन कुठे आहे तुझा?
काय बघतोय? जय बाप्पा आहे. हा जय बाप्पा. काय? हा परत लावायचं नंतर गुरुवारी, पुढच्या गुरुवारी लावायचं.
नवीन नको काढू हा रुमाल.
कोण? नाही नाही.
हा हा, चला. हा जय जय. ए, चल येऊ का?
हा चल बाबडी, टाटा टाटा कर.
बाय. बाय का बाय.
पिते पी. हा ये लवकर ये, किती वेळ लागेल?
दवाखान्यात चाललं आता, किती वेळ लागेल काय माहिती नाही.
चाल.
शूज ते तिचा ते तिचं शूज.
तर फ्रेंड्स, अश्विनी आणि विदित आत्ता गेलेत तिच्या बहिणीकडे, म्हणजे तिच्या मम्मीकडे गेलेत आत्ता. तिच्या बहिणीला काहीतरी चेकअप करायचं आहे हॉस्पिटलमध्ये. सो ते आता गेलेत. आता ती बोलली आहे ते दुपारपर्यंत खायला बोलून गेली. चला आपण आता काहीतरी गरम करू म्हटलं मला ते भात पुलाव गरम कर. आता तुम्ही माझा असाल सारखं पुलाव काय खातो, तर आमचं असंच आहे घरी, सारखं पुलाव बनवलाच असतो. काय नाही सुचलं तर पुलाव वेगवेगळ्या वेगवेगळ्या टाईपचे. तर बघू गरम करतो पटापट पटापट पुलाव खातो, जरा भूक खूप लागली मला. तर असं असंच व्हिडिओ कंटिन्यू राहू द्या.
चला, आम्ही आता माझ्या आईकडे आलोय आणि हा विदित असा टुकू टुकू करत चाललाय. टुकू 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 टुकू. चला फास्ट मध्ये, चला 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 पटकन. आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आलोय सिस्टरला दवाखान्यात दाखवण्यासाठी. बेबी ट्रीटमेंट सेवन मंथ चालू आहे ना तिचं, त्यामुळे ती ट्रीटमेंट चालू करतो आम्ही. आता इथं वेटिंगला बसलो वेटिंगला बसलो आम्ही आता इथे. हे असे डॉक्टर विद्यापीठ दवाखान्यात आलोय आम्ही. चल चल ना. आम्ही आता चाललोय आमच्या घरी, डॅडीकडे आमच्या. विदू गाडी येते, विदित गाडी येते.
कालचा स्वयंपाक बराच उरलेला, म्हणजे एवढं नाही, बाकी सगळं तर संपलं, फक्त खीर, वरण भात उरलाय, ती मिक्स भाजी बनवली ती पण संपली. बाकीचं गोड वगैरे काय बनवलं, पुऱ्या पण संपल्या. आता हा कालचा पुलाव मी गरम करतो, फ्रीजमध्ये ठेवलेला. तसं काय नाही, खाऊन टाकायचं, वेस्ट नाही आलं पाहिजे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तर आजचा दिवस काय मला एवढा चांगला नाही गेला. पार्सल टाकता टाकताच माझं पार्सल आहे ना, कस्टमरला बोलवलं, कस्टमर खाली पण आला. लास्ट पार्सल होतं माझं, तर कस्टमरला बोलवलं, कस्टमरला कॉल केला, कस्टमरने उचलला नाही पहिला, दुसरा कॉल उचलला. तर मी गेलो त्याच्या लोकेशनला, तिथून थोडं लांब होतं, गेलो तर बघतोय तर बॅगमध्ये पार्सलच नाही. ते पार्सल मी ऑफिसलाच विसरलेलो. काय करायचं मग आता म्हटलं त्याला दुपारी देतो, खोटं बोललो. तर आता द्यायना तर उद्याच उद्याच आपण सारखं सारखं कोण जाणार तुम्ही सांगा. आणि तिथंच बघतोय तर गाडीचं स्टँडची जी स्प्रिंग असते ना आपल्या ॲक्टिवाची, ती स्प्रिंग पण तुटली. तिथून ते स्टँड असंच पायाने पाय पाय लावला असं स्टँडला, आणि तसंच गाडी चालव चालू आलो, मग गॅरेजवर नेली, मग ते स्प्रिंग घेतली, स्प्रिंग बसवली, मग तिथून ऑफिसला गेलो, मग क्लोजिंग देऊन आत्ता आलो. दिवस डेंजर आहे आजचा जरा. आणि इतर दिवसापेक्षा इतर दिवसापेक्षा खूप दगदग झाली आज राव, काही कळना. तर चला आपलं पुलाव गरम असतो नंतर किंवा असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
थंडी वाजू लागली.
ए मारतात का? कळतं का तुला?
माझी मम्मी, ओ मम्मी, माझी मम्मी किती आपण बिस्किट खायचं. बिस्किट बिस्किट.
बाबडी असं कर, बाबडी असं कर, बाबडी असं कर.
होय छोटू मम्माला मारतो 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 मम्माला.
काल कसं करत होता? काल कसं करत होता? असं कर,
आय खेळ सपना आहे.
असं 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 काल करत होता की तो कर के.
कसं करत होतं बघू बघू दाखव मला कसं करत होता बघू मला. मी नाही बघितलं बब्बू बब्बू मी नाही बघितलं, दाखव ना कसं केलं होता.
ऐ दाखव की मम्मीला दाखव
असं कसं केलं होतं बघू. असं केलं होतं
कसं केलं,
म्हणजे कसं केलं होतं मला दाखव पाहिजे.
कसं दाखव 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 पहिलं दाखव. मग तुला चॉकलेट
शिंदी मिंडी मम्मी मग मम्मी जाऊ नको तिकडं. ए, जा डॅडी डॅडी उठ पटकन. उठ ना. चहा पाहिजे, चहा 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 चहा. काय म्हणता, कसे म्हणता, गोलू मोलू. थंडी वाजती बाळाला आमच्या. आमचं बाळ काय करतय?
तू नाही पिणार का चहा?
पिणार ना थोडासा. कुठं चालला रे? ते नको, ते खराब होतं, शिशी होता. विदितनी भांडी बघा कशी मांडलेत त्याच्यात. बघा बघा डॅडी.
तेवढंच ए तिकडे जा, चल. चहा आहे तुला काय पाहिजे? सगळं घेऊ नको ना? अरे सगळं घेऊ का?
हो. काय बनवायचं जेवायला?
बनव काहीतरी
हम्म.
चांगलं बनव काहीतरी.
काय बनवतो चांगलं?
जाऊ दे, वरण भातच बनव, फोडणीचं वरण बनव,
हा
फोडणीचं वरण बनव.
फ्लावर आहे, वाटाणा आहे, बिस्किट बिस्किट बिस्किट.
ते आणजा, ते घे, ते घे ना, खायला घे, बिस्किट घे, बिस्किट घे. असं येड्यागत करायचं नाही, चल. काय गाणी पाहिजे त्याला परत?
काय चहा गाळणी गाळणी पाहिजे. मग चहा कसं घ्यायचा? धर डॅडी.
गाणी पाहिजे का तुला?
कशाला पाहिजे ते?
ते गाणीत ना आता सगळं घेतलं ना मी, गाण झाली ती, त्यात आता चहा पावडर आहे.
कशाला पाहिजे तुला? बच्चे the biscuit आण.
मम्माला बिस्किट आण ना गं ते.
जा पळ.
बिस्किट.
बघा चहा झालाय रेडी, आता चहा पितो मस्त की आम्ही. थंडी वाजायला लागली बाहेर. भाऊ वाचवतो तुम्हाला दाखवतो.
काय? अरे काय मी देते तुला, काय पाहिजे? हे डॅडी, काय पाहिजे बघ बाळाला.
सात वाजले, साडेसहा ते पुढे गडे अर्धा तास पुढे.
साडेसहा, अर्धा तास. काय पाहिजे? काय हेडफोन कशाला पाहिजे? काय करतात ते? हे दे.
हेडफोन नाही त्याला. काय पाहिजे? काय पाहिजे दाखव तिथे जाऊन, जा
काय पाहिजे? जा डॅडीला दाखव, डॅडीला दाखव काय पाहिजे सांग.
तिथे जाऊन दाखव,
डॅडीला दाखव जा, तिथे जाऊन डॅडीला सांग. जा, हे दाखव त्याला.
दाखव इथे. चल चल ये इकडं. काय हे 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 हा वाटी पाहिजे का?
साखर
सांग की तसं. मागं बघ चाय.
काय साखर पाहिजे त्याच्यात?
काय पाहिजे? साखर आहे का? साखर संपली तिथं,
साखर पाहिजे डब्यातली दे. वतली की वतली की डब्यात
संपली की. नको राहू दे, कशाला बळच काय माहित नाही तर कशाला. जा तिथं बिस्किट दे मला, जा बिस्किट दे, दे इथं. काय किरकिर लावली काय माग माग लागतो
एकदम थोडीशी दे. आता डॅडीला देवा कुठे असून केली
कुठे? मी आता धोका द्यायची. धर तुझी साखर धर रे,
काय? मी काहीच नाही केलं.
धर.
<laughs> तेव्हा त्याची गंमत
जा आता मला मला बिस्किट दे, मी दिले ना साखर तुला. पळ जा तिकडं, जा बिस्किट दे. हा खा साखर. सगळे सांडवतो अर्धे मी खाली. जा ना बिस्किट आण, जा डाडाला बिस्किट आण, पळ.
जसे खातात का माझे साखर.
तशी नाही खात, जा जा पळ.
जाम झोप आली मला. तर आता बिस्किट दे डॅडीला पळ.
बिस्किट दे जा. असतोय काय
लय वेळ आहे ते बिस्किट पर्यंत जातोय आणि परत विदित बिस्किट दे मम्माला बिस्किट
बघ देतो म्हणतोय बिस्किट आणि परत तिकडे जातो. जा जा उठ, उतर खाली पळ.
दे लवकर इकडे ये. उद्या बाबा आले बघ
हम्म फटका देईल मग तुला मी. उतर खाली उतर.
इकडे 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 ये
अरे ते बिस्किट आहे, बिस्किट दे, बिस्किट आहे तिथं, बिस्किट आहे, बिस्किट दे ना ते.
सरळ घाल.
ए बँड वाजवते, बँड बँड वाजवते, वाजव. ए ए हा दिसतंय का? हा आता बघा ह्यांनी मोठा मोठा बँड बँड सेटअप लावला वेगळा. आता वेगळ्या टाईपचा सेटअप लावलाय बघा.
सरक ना.
ते त्यातलं सगळं सांडवशील मिठाई.
चांगले विद्युत मार खा. शेंबू आला काय? शी शेंबू आला बाबाला.
पॅन्ट घाल की तू. काल पैसे पडले खाली तर मीच दिले.
हा, डचकल्यागत झाली ती. नाही, डचकल्यागत झाली ती.
मी म्हटलं नाही का आता हिला देऊ सगळे पैसे, एखाद्या फ्रीज बीज खाली गेले असतील. दिले तुला पाच, तिकडे काय चिल्लर पडलेली ठेवले का त्यांनी पैसे?
नाही.
जाऊ. अरे तू कसले वेगवेगळे सेटअप लावायला लागलाय तो बघा, कसले डेंजर सेटअप. त्याने बहुतेक टीव्हीत बघितलेलं दिसते आपल्या ह्याच्यात मोबाईलमध्ये. थांब तुझा. हा कर, वाजव वाजव वाजव. बघा इथं बनते कुठली फ्लावरची भाजी ना, फ्लावरची भाजी. भाकऱ्या रेडी आहेत. इकडे अजून भाकरी बनवते ती. हा बघा लक्ष नसल्यामुळे भाजी करपून गेली. तर काय तसंच खायला लागलं आता, काय वाया घालण्यात काय अर्थ नाही.
बाळा कसं घालवलंय?
हम्म
वाया नाही घालवलंय.
काय झालंय करपलं म्हणजे काय झालंय
पातळ कढई आहे ना, त्यामुळे ती तशी झाली. सर पातळ कढई आहे.
त्यात काय येडीच तो, लक्ष नसतं त्यामुळे झालं ते बहुतेक, मला असं वाटतं. तर मसालाच करपला ना फक्त.
हम्म.
हा ते खाय आहे तसंच चांगलं लागतं, जाऊ दे. भाजी नाही करपली ना. हा बघा डेंजर आहे.
पातळ कढई आहे ना ही, त्यामुळं
हम्म तर बघा ही आता मग कपाट सगळं व्यवस्थित लावतीये, आवरत आहे सगळं.
आवरती मी आता. इकडं तिकडं कसे कपडे फिरले.
हा आहे माझा कप्पा. हा नॅपकिन वगैरे बेडशीट वगैरे असतो. आता ती काय ते डिसाईड करेल कुठे जरा फेरबदल करून तिचा कप्पा आणि विधीचा कप्पा सेट करते आता.
काय आहे ते?
इकडे चल, इकडे इकडे ना, हा इकडे चल, ये ये हे खा चल.
डॉल आहे ना?
अ बापडी हे खा, असंच ठेवून गेलं इकडे चल. काय घेतोय?
काय पाहिजे?
काय काय
बाबू बे बेबी पाहिजे त्याला.
काय पाहिजे?
बावली पाहिजे.
ही डॉल पाहिजे? डॉल पाहिजे का? हा हा डॉल पाहिजे?
तोडायची नाही हा बाबली, मग मार देणार मी.
डॉल पाहिजे? हम्म, धर ये इकडं, इकडे ते खा पहिलं.
तोडायची नाही हा बाबू डॉल.
हा, हे खा पहिलं. हा तोडायचे. तर फ्रेंड्स ते आता कपाट आवरते.
आणि तुम्ही बसलाय माझ्याकडे बघत,
आणि कोण मी बघत नाही बसलो.
मग काय करताय?
अरे ह्याने आहे ना सगळा डाटा संपवलाय बाबडीने, त्यामुळे आता काय करू करू ना. हे काय दिलंय बघ बाबडी, मला काय दिलं तू?
बावली खेळा बोल.
मी काय गल आहे का? दे तिथं दीदीला देते, दीदीला, शेजारच्या दीदी, शेजारच्या दीदीला दे. हम्म, दे दे. त्यांना देतो. अ बघा तुम्हाला देतो तो.
तोडायची नसती डॉल. दे इकडं, मी लावते.
तोडलं का तू?
दे इकडं माझ्याकडे दे, मी नीट करते तिला. आणि इकडं
तर तोडून टाकलं तू. काय बॅड बॉय का तू? सगळं तोडतो. काल फुगा फोडला, आज हे तोडून टाकलं. काय ना काहीतरी थोडा थोडा करत असतो. आता कसं लावायचं हे? कसं लावणार?
पाणी
बघ झाले ठीक? झाली का बरोबर? हम्म. काय तुला पण खायचं भाकरी? चला तर मी खाऊन घेतो काहीतरी आता, भूक लागली, थोडं खातो लाईटली लाईटली, नंतर परत जेवायचं आहे. हा बघा करपलेली भाजी, करपली नाही म्हणजे तशी ती, ती मसाला आहे.
टेस्ट करून टेस्ट करून बघ ग बाबा.
हम्म. थांब, ती म्हणते आता टेस्ट करून बघ, बघू आता आपण ते करपलेली भाजी आपण टेस्ट करून बघू. करपली नाही तशी ती हे. हम्म.
कशाला चौकात जाते आता?
हम्म.
किती वाजले?
करपली नाही, फक्त मसाला मसाला तो जरा फ्राय झाला आहे. जा दोन एक दोन मिनटं जास्त ठेवल्यामुळं. काय करतोय तो? हा बघ काय करतोय तो, काय करतोय?
त्याला येऊ दे थोडा वेळ.
हाय कर, हाय कर, हाय कर की.
चौकात जात असेल तर सांगा.
पी दे, पी दे त्यांना, पी दे. इथं बघ, इथं.
स्वयंपाक आहे का पण घरी?
कुठे आहे कुठे आहे मोबाईल?
नाही सुद्धा.
अगदी नाही तर मोबाईल फोनवर बोलत बसली मम्मी मम्मीशी तिच्या आणि मोबाईल कपाटातच ठेवलाय. <laughs> बाबडी, बी फॉर बॉल इकडे कुठे? इथं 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 बी फॉर बॉल कुठे आहे? हा आ काय? Apple. Okay, good. Door कुठे? डोर, दरवाजा. हा, ते काय आहे? थांब थांब की जरा.
दर्शन अशी चालू.
अरे इकडं. हा, काय? जोकर. काय ते? हे काय? लेमन का? लेमन कुठे आहे? लेमन, लेमन कुठे आहे? लेमन काय काय काय? काईट. ओके. हा,
तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर
विसरू नका. ला चॅनलला नवीन असाल तर
चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
हम्म, शिकले शिकली. बाय कर, बाय बाबडी. तू पण तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
इकडून इथून इथून बाय कर.
तिथे ये, तिथे ये.
Bye guys, good night.
हम्म, ये. हा, ये तिथं
बाय कर, बाय कर, बाय पी दे.
तिथे. तर चला, बाय.
चला बाय.